मंगेश काळोखे हत्याप्रकरणी आरोपींना न्यायालयीन कोठडी. अकरा आरोपींना न्यायालयीन तर उर्वरित आरोपींना पोलीस कोठडी. raigad मधील खोपोली नगरपालिकेतील शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची सव्वीस डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता निर्घृण हत्या झाली होती. या हत्येमागे मुख्य सूत्रधार असलेले रवींद्र देवकर यांच्यासह अन्य तेरा जणांना raigad पोलिसांनी अटक केली आहे. यानंतर या सर्व आरोपींना नऊ जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. त्यातील बारा आरोपींना पुन्हा कोर्टात हजर केले असता त्यामधील अकरा आरोपींना आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून उर्वरित आरोपींना पोलीस कोठडीमध्ये कायम ठेवण्यात आलं आहे.